कधी सुरू करण्यात काल संध्याकाळी अंबेलो गावात सात वाजता घटना घडलेली आहेत हे मारहाणची घटना आहेत अर्जुन रतन प्रधान वय बाईस वर्ष हे आहेत यात सध्या आम्ही पाच आरोपीला पोलीसच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत हे आरोपीचे नाव पांडुरंग वामन प्रधान अंकुश दिलीप प्रधान नंदकुमार दादासाहेब बोरहाडे विठ्ठल नामदेव प्रधान आणि निलेश मच्छिंद्र प्रधान हे आहेत आम्ही अजून पुढील तपास करून जे आणखी आरोपी निष्पन्न होणार आहेत त्या, त्याला अजून अटक करू तसेच सदर प्रकणात जे करण प्रधान याचे भाऊ म्हणजे मयत अर्जुन प्रधान यांनी पांडू प्रधान याची आई लक्ष्मीबाई व विमल यांना फरशीचे दगराणे कल काल दुपारी अराऊंड एक वाजता मारहाण केली होती आणि हे मारहाण केल्याचा राग धरून हे जे आरोपी आहेत यांनी मयत अर्जुन प्रधान यांना मारहाण केली आहेत ते मारहाण केल्यामुळे त्यांचा मयत झाला आहे आणि सध्या आम्ही ते तपास सुरू केली आहेत एकूण सध्या आमचे पाच ताब्यात आरोपी ताब्यात आहेत आणि सात आरोपीचं नाव आम्हाला दिलेले आहेत तरी पण आम्ही पुढील तपास करून आणखी आरोपी असेल तर ते निष्पन्न करून हे त्यांना पण अटक करू